वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीनं माढा या लोकसभा मतदारसंघासाठी रमेश बारसकर यांना तिकीट दिले आहे. रमेश बारसकर हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील पक्षनेते आहेत. मात्र वंचित बहुजन आघाडीकडून माढा लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीनंतर बारसकर यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. रमेश बारसकर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी कार्यरत होते. मात्र वंचित बहुजन आघाडीनं तिकीट दिल्यानंतर आता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा निर्णय घेताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं वंचितचा किंवा वंचिताच्या अन्य कोणत्याही नेत्याचा उल्लेख केलेला नाही. अलीकडच्या काळात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेते छगन भुजबळ आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याशी रमेश बारसकर यांचा संपर्क वाढल्याचा आरोप पक्षाकडून करण्यात आला आहे. ही बाब लक्षात घेता त्यांच्या हकालपट्टीचा निर्णय घेण्यात आलाय, असं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी रमेश बारसकर हे कार्यरत होते.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. Mobile 8805986844.